उद्योजक बंडू शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे व मोफत मोतीबिंदू तपासणी शिबिराचे आयोजन. मिरजेतील प्रसिद्ध व्यापारी, पद्मावती शांती सेवा फाउंडेशनचे संस्थापक आणि फर्स्ट स्टेप प्री स्कूलचे अध्यक्ष बंडू शेटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान, नेत्र तपासणी आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल एकशे पन्नास रक्त रक्तपिशव्यांचे संकलन झाले असून दहा रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. अलीकडच्या काळात जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा गंभीर स्वरूपाचा झाला असून अनेक मोठ्या शस्त्रक्रिया थांबल्या आहेत. ही बाब लक्षात घेऊन बंडू शेटे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी उपक्रम हाती घेतला. त्यांच्या आवाहनाला व्यापारी, उद्योगपती आणि राजकीय नेत्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदानात सहभाग नोंदवला. गेल्या एकोणीस वर्षापासून बंडू शेटे हे पद्मावती शांती सेवा फाउंडेशन आणि मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या पुढाकाराने या शिबिरात दोनशे नऊ रुग्णांची नेत्रतपासणी करण्यात आली असून दहा मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत पार पडणार आहेत. या उपक्रमात मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, वसंतदादा ब्लड बँक, उषःकाल हॉस्पिटल आणि M S I blood bank यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाला माजी नगरसेवक मकरंद देशपांडे, भाजपचे शेखर इनामदार, माजी महापौर किशोर जामदार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नितीन देशमाने तसेच सुशांत खाडे, निरंजन आवटी, गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर, विलास देसाई, सागर वनखंडे, करण जामदार, डॉक्टर सुंदावा फाटक यांच्यासह अनेक सामाजिक, राजकीय आणि व्यापारी मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी बंडू शेटे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत त्यांच्या समाजकार्याचा गौरव केला.
शांती सेवा फाउंडेशन आणि मॉर्निंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष विवेक उर्फ बंडू शेटे मिरजेमधील सामाजिक, राजकीय, क्रीडा, सांस्कृतिक, व्यापार, व्यवसाय या सर्व क्षेत्रामध्ये एक उमलतं नेतृत्व आणि सर्वांना घेऊन जाण्याची एक हातोटी यांचा आज एक्कावन्नावा वाढदिवस. त्यांचा वाढदिवस गेले एकोणीस वर्षे रक्तदान शिबिर घेऊनच असे एक चांगले उपक्रम की ज्या ठिकाणी कमीत कमी एकशे पन्नास, दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर, दोनशे अशा प्रकारे रक्तदान रक्ताच्या बाटल्या गोळा होतात. इतक्या चांगल्या प्रकारचं काम हे वाढदिवसानिमित्त करतात. आत्ताच त्यांनी आपल्या या एकावन्नाव्या वाढदिवसानिमित्त पाठक अना अनाथ आश्रमसाठी त्या ठिकाणी इमारत उभी राहावी म्हणून एक्कावन्न हजार रुपयाची देणगी सुद्धा या ठिकाणी आज जाहीर केलेली आहे. असं एक चांगलं आमचं मित्र आणि मिरजेतील सामाजिक क्षेत्रामधील अतिशय नावाजलेले एक नाव विवेक उर्फ शे बंडू शेटे यांचा आज वाढदिवस आम्ही सर्वांच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या वतीनं आणि सर्व समाजाच्या वतीनं बंडू शेटे यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.